शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. छत्रपती संभाजीनगर येथून सर्वात ताजी आनंदाची बातमी. छत्रपती संभाजीनगर तालुका पैठण येथून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सविस्तर बातमी जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, अवश्य व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन आला असाल तर विनंती आहे की कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून दररोजचे बाजारभावाची माहिती तुम्हाला मिळेल. बातमी पूर्ण बघा. कांदा तीन हजारपर्यंत जाणार का या संदर्भात सुद्धा बोलू आपण. बातमी पूर्ण बघा. शेतकऱ्यांना फायदा, निर्यातबंदी हटवली जाणार असल्याच्या चर्चेमुळे दरात उसळी. पैठणमध्ये कांदा एक हजार चारशे रुपये क्विंटल, दोनशे रुपयाची झाली दरवाढ. शेतकऱ्यांना निश्चितच या गोष्टीचा फायदा होणार आहे. मित्रांनो, बातमी सविस्तर समजून घ्या. अद्यापही कांद्याची खुली निर्यात बंदी आहे, मात्र निर्यात बंदी हटवली जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे रविवारी पैठण येथील बाजार समितीत कांद्याला चौदाशे रुपये क्विंटलचा दर मिळाला. दरम्यान सर्वच बाजार समितीत कांद्याला आठशे ते बाराशेपर्यंतचा दर मिळत होता, परंतु निर्यात बंदी उठवली जाणार असल्याच्या चर्चेने भावात दोनशे रुपयाची वाढ झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. महाराष्ट्र इतर राज इतर राज्यात देखील कांद्याचा चांगला भाव मिळत असल्याने मोठ्या प्रमाणात शेतकरी कांदा लागवडीकडे वळले आहेत. केंद्र सरकार कांद्याच्या निर्यात संदर्भात नवीन धोरण अवलंबत असल्याने रविवारच्या कालच्या लिलावामध्ये पैठण बाजार समितीत कांद्याचे दर प्रति क्विंटल मागे थेट दोनशे रुपयापर्यंत वाढले आहे. चार दिवसापूर्वी याच कांद्याला पैठण बाजार समितीमध्ये एक हजारापर्यंत दर मिळाला, तर आजच्या लिलावामध्ये दोनशे रुपये क्विंटल मागे भाव वाढले आहे. सध्या पैठण बाजार समितीत दररोज कांद्याच्या पाच हजार क्विंटल गोण्याची आवक होत आहे. दरम्यान ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना कांदा निर्यात बंदी धोरणाचा अधिकचा फटका बसत आहे. त्याचे पडसाद ग्रामीण बाजारपेठेवर उमटत आहे. आठ दिवसापूर्वी कांदा दर आठशे रुपये क्विंटलच्या दरम्यान राहिले. आज काही प्रमाणात भाव वाढल्याने निश्चितच शेतकऱ्यांना आनंद झालेला आहे. निर्यात धोरण ठरल्यानंतर दर आणखी वाढतील. सध्या उन्हाळी कांदा बाजारपेठ शेतकरी घेऊन येत आहे. पुढील पंधरा दिवसात आणखी आवक वाढण्याची शक्यता आहे. निर्यात धोरण ठरल्यानंतर आणखी भाव वाढण्याची शक्यता आहे, असे शेतकरी नेते माऊली मुळे यांनी सांगितले. अजूनही सरकारचे धोरण निश्चित नाही. प्रति किलो कांद्याला चांगले दर मिळत होते, तोच केंद्र सरकारने निर्यात शुल्कासह निर्यात बंदी केली व आता देखील सरकारचे धोरण निश्चित नसल्याचे कांद्याचे दर हे आयात धोरण ठरल्यावर स्पष्ट होतील. राहुल पाटणी, कांदा व्यापारी. तर दर तीन हजार रुपयावर जाईल. रविवारी झालेल्या लिलावामध्ये कांद्याला एक हजार चारशे रुपये दर मिळाला, तर निर्यात धोरण अद्याप स्पष्ट नाही. निर्यात बंदी उठली तर भाव तीन हजारावर जातील. नितीन विखे, सचिव, बाजार समिती पैठण. निश्चितच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी येताना दिसत आहे. चला मित्रांनो, बातमी आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर. या व्हिडिओसाठी इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.